रवा आणि आंब्याचे मस्त दाणेदार मऊसूद अतिशय स्वादिष्ट लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. 15 ते 20 दिवस हे लाडू छान टिकतात, त्यामुळे मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर आंब्याच्या फ्लेवरचे रव्याचे लाडू बनवण्यासाठी एक आंबा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आंबा चांगला पिकलेला आणि गोड घ्यायचा, स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली. पुरण वाटायच्या चाळणीमध्ये या पद्धतीने याचा पल्प काढून घेतला. तर आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे. आता रवा भाजून घेऊयात. तर त्यासाठी एका पॅनमध्ये पाव कप तूप घ्यायचं. रव्याचे लाडू मस्त स्वादिष्ट मऊसूद दाणेदार होण्यासाठी तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरावं लागेल. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर उपम्याचा रवा 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. रव्याचे लाडू बनवताना तुपामध्ये जसा आपण रवा भाजून घेतो त्याच पद्धतीने 7 ते 8 मिनिटे सतत हलवत हा रवा तुपावरती परतून घ्यायचा. यामुळे लाडूला अतिशय छान चवसुद्धा येते, दाणेदार बनतील आणि रवासुद्धा पाकामध्ये चांगला मुरला जातो, लाडू अजिबात कडक होत नाहीत. तर 7 ते 8 मिनिटे हलकासा रंग बदलेपर्यंत रवा भाजून घेतला. तर हे पहा, रवा चांगला फुललेला सुद्धा आहे आणि तुपामध्ये चांगला मुरलेला आहे. आता हा भाजून घेतलेला रवा एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचा. ताटामध्ये व्यवस्थित पसरून ठेवायचा म्हणजे थोडासा थंड होईल. आता हे लाडू खूप दिवस चांगले टिकण्यासाठी याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी त्याच पॅनमध्ये अर्धा कप साखर घेतली. यामध्ये पाव कप आंब्याचा पल्प घेतला. तर सुरुवातीला हे दोन्हीही चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी घालायच्या अगोदर आंब्याच्या पल्पमध्ये साखर चांगली विरघळून घ्यायची, म्हणजे पाण्याचं प्रमाण सुद्धा आपल्याला कितपत घालायचं ते समजतं. तर यामध्ये साखर चांगली विरघळून घेतलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी वापरल्यामुळे पाक करपत नाही किंवा पाक पुढे जाणार नाही आणि लाडूसुद्धा कडक होणार नाहीत. तर त्यासाठी यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घालायचं. आता मंद आचेवरच सतत हलवत याचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. याचा पाक बनायला वेळ लागत नाही, कारण पाण्याचं प्रमाण कमीच वापरलेलं आहे. त्यामुळे सतत हलवत राहायचं. एक उकळी आल्यानंतर 1 ते 2 मिनिटाच्या अंतराने पाक चेक करत राहायचं. तर हे पहा, याला आता चांगली उकळी आलेली आहे. थोडासा पाक प्लेटमध्ये काढून घेतला. पाक थोडासा थंड झाल्यानंतरच चेक करून पाहायचं, म्हणजे अगदी परफेक्ट समजतो. प्लेटमधला पाक थंड होतोय तोपर्यंत कढईतला पाक हलवत राहायचं. तर हे पहा, यामध्ये पाणी घातल्यानंतर 3 ते 4 मिनिटानंतर हा सिरप थोडासा चिकट व्हायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा 1 ते 2 मिनिटे हे शिजवून घ्यायचं. आंबा जर जास्तच गोड असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं कमीसुद्धा वापरू शकता. तर पुन्हा 2 मिनिटांनी यातला थोडासा पाक प्लेटमध्ये काढून घेतला. थंड झाल्यानंतर चेक करून पाहायचं. तर हे पहा, एक तार बनायला आता सुरुवात झालेली आहे आणि सिरपसुद्धा तुम्ही पाहू शकता थोडंसं घट्टसर झालेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. यामध्ये थोडीशी वेलची पूड मिक्स करून घेतली. यामध्ये आंब्याचा फ्लेवर तर आहेच, पण थोडीशी वेलची पूड घातल्यामुळे लाडूची चव आणखी वाढते.
आता लगेचच यामध्ये भाजून घेतलेला रवा मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवूनच रवा यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं सैलसर बनतं, पण जसं थंड होत जाईल तसा रवा पाकामध्ये चांगला मुरला जातो आणि त्यामुळे हे मिश्रण घट्टसर व्हायला सुरुवात होते आणि लाडू सुद्धा चांगले वळून घेता येतात. तर हे पहा, सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा, यावरती झाकण ठेवायचं. अर्धा ते 1 तास आपल्याला हे मुरवून घ्यायचं आहे. एखादी जाड वस्तू यावरती ठेवू शकता, म्हणजे मुरायला जास्त वेळ लागणार नाही. तर किचन ओट्यावरती सुद्धा 1 तासभर हे असंच ठेवून देऊ शकता. एका तासानंतर तुम्ही पाहू शकता आता हे घट्टसर झालेलं आहे. पाकामध्ये रवा सुद्धा चांगला मुरलेला आहे. आणखी हे थोडा वेळ असंच ठेवलं तर हे मिश्रण थोडंसं कोरडं होऊ शकतं, त्यामुळे ह्या स्टेजला सुद्धा लाडू वळून घेऊ शकता किंवा आणखी हे तासभर असंच ठेवून देऊन नंतर सुद्धा लाडू वळून घेऊ शकता. अतिशय मऊसूद आणि एकसारखे लाडू बनून तयार होतील. यामध्ये पाहिजे तसा ओलसरपणा असतो, त्यामुळे शेवटचा लाडू बांधेपर्यंत मिश्रण कोरडं होत नाही. तर लहान मोठे कोणत्याही आकाराचे लाडू वळून घेऊ शकता. पाकातले लाडू असल्यामुळे 15 ते 20 दिवस चांगले टिकतील, त्यामुळे मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी सुद्धा हे लाडू बनवून ठेवू शकता. रव्याचे लाडू तर सगळ्यांनाच आवडतात, पण यामध्ये आंब्याचा फ्लेवर सुद्धा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मस्त मऊसूद आणि दाणेदार हे लाडू बनतात, त्यामुळे घरातले सगळेजण आवडीने खातील.